मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची कन्या राजकुमारी रुणाली राजे आणि रविराज देशमुख यांचा विवाह सोहळा संपन्न झालाय. साताऱ्यातील स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले सांस्कृतिक भवन येथे हा विवाह सोहळा पार पडतोय आणि या विवाह सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव उपस्थित आहेत. हे दृश्य सुद्धा आपण बघतोय.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर साहेब उपस्थित झाले.
साताऱ्यामध्ये हा शाही विवाह सोहळा पार पडतोय आणि त्या दरम्यानचे आपण हे दृश्य बघू शकतोय. पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव आपल्याला दिसत आहेत, त्यांची प्रमुख उपस्थिती या लग्न सोहळ्याला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा उपस्थिती दिसते. अनेक महत्त्वाचे नेते सुद्धा या लग्न सोहळ्याला उपस्थित आहेत.
सन्माननीय त्यांचे सहर्ष स्वागत.